माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एस आर पी कॅम्प शेजारी असलेल्या समर्थ सोसायटीमध्ये राहणाऱ्या वकील तरुणाने पहिल्या मजल्यावरून बेडरूममध्ये स्लॅबच्या छताला रस्सीच्या साहाय्याने गळफास घेतला. त्याने ज्या खोलीमध्ये गळफास घेतला तिथे पोलिसांना एक सुसाईड नोट मिळाली असून आईमुळे आत्महत्या करत असल्याचे त्याने त्यामध्ये म्हटले आहे. ही घटना बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास घडली असून सागर श्रीकांत मंद्रुपकर वय वर्षे बत्तीस, समर्थ सोसायटी solapur असे त्यांचे नाव असून यातील महेश सागर यांनी वकिलीची पदवी घेतलेली असून तो न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करीत होता. बुधवारी दुपारच्या वेळी त्याने राहत्या घरामध्ये दुसऱ्या मजल्यावरील बेडरूममध्ये गळफास घेत माहिती विजापूर नाका पोलीस ठाण्याला मिळाली. तातडीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांनी हवालदार डी व्ही घुगे यांच्या घटनास्थळी पाठवले. पंचनामा करून सागर यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये शासकीय रुग्णालयात आणले. तेथे डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यांना उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. सिव्हिल चौकीमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.